केळी उत्पादक शेतकऱ्यांना बुर्हाणपूर किंवा रावेरचे बोर्ड योग्य भाव, बोर्ड भाव देत आहे मात्र त्या तुलनेत अंजनगावचे बोर्ड केळीला अत्यल्प भाव देत असल्यानं बुलढाण्याच्या खामगाव परिसरातील केळी उत्पादक शेतकरी आक्रमक झाले आहे या संपूर्ण शेतकऱ्यांनी शेतकरी नेते रविकांत तुपकर यांच्या नेतृत्वात जिल्हाधिकारी कार्यालयावर धडक देत आपला रोष व्यक्त केला बुरहाणपूर आणि रावेर बोर्ड प्रमाणेच अंजनगाव बोर्डात केळी उत्पादक शेतकऱ्यांना योग्य भाव मिळावा अन्यथा अंजनगाव बोर्डाची मान्यता रद्द करून शेगाव येथे स्वतंत्र बोर्ड देण्यात यावे अशी मागणी रविकांत तुक्कर यांनी केली आहे अन्यथा केळी उत्पादक शेतकऱ्यांसाठी आंदोलन उभारण्याचा इशाराही त्यांनी दिला यावेळी जिल्हाधिकारी कार्यालयावर शेकडोच्या संख्येनं केळी उत्पादक शेतकरी पाहायला मिळाले खामगाव तालुक्यातील केळी उत्पादक शेतकऱ्यांनी आज हजारोच्या संख्येने बुलढाणा जिल्हाधिकारी कार्यालयावर धडक दिलेली आहे अडिशनल कलेक्टर श्री खांदे साहेबांची आज भेट घेतलेली आहे आणि या भेटीमध्ये सगळं केळी उत्पादक शेतकऱ्यांच्या व्यथा मांडण्यात आलेलं आहे यामध्ये खामगाव तालुक्यातल्या के केळी उत्पादक शेतकऱ्यांना अंजनगावचं बोट अतिशय कमी भाव देतं सांगताना चार पाचशेचा भाव पण प्रत्यक्ष साडेतीनशे चारशे रुपयाचाच भाव मिळतो यामध्ये हे वजन सुद्धा करत नाही आणि केळी उत्पादकांना लुबाडण्याचं काम करतायत बराणपूरचं बोट असेल किंवा रावेळचं बोट असेल या बोर्डामध्ये चांगला भाव दिला जातो बाराशे ते बावीसशे रुपयापर्यंत भाव दिला जातो आणि आमच्या अंजनगाव बोर्ड जे आहे हे मात्र अंजनगाव बोर्डाच्या अंतर्गत येणारे व्यापारी मात्र अतिशय कमी भाव त्या ठिकाणी खामगाव तालुक्यातल्या के शेतकऱ्यांना केळी उत्पादकांना देतात म्हणून आज सगळ्या केळी उत्पादकांनी आपला असंतोष या ठिकाणी व्यक्त केला अंजनगाव बोर्ड जर आम्हाला भाव देत असेल तर अंजनगाव बोर्डाची मान्यता रद्द करा अशा पद्धतीची मागणी आम्ही आज जिल्हा जिल्हाधिकाऱ्यांना केलेली आहे केळी उत्पादकांना न्याय मिळाला नाही प्रचंड मोठं आंदोलन येणाऱ्या काळामध्ये केळी उत्पादकांचं उभं राहील